जैन गुरुकुल प्राथमिक शाळा, उमाबाई श्राविका प्रशाला आणि वैभव नर्सरी स्कूलमध्ये आषाढी एकादशीचा सोहळा मोठ्या आनंदी वातावरणात साजरा करण्यात आला.
बाळीवेस येथील श्री दिगंबर जैन गुरुकुल बालक मंदिर आणि प्राथमिक विभागाच्या वतीनं आषाढी एकादशीनिमित्त पायी दिंडी सोहळा उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरा झाला. यावेळी मुख्याध्यापक राजकुमार काळे, उपमुख्याध्यापक शैलेश पांगळ, प्राथमिक विभाग मुख्याध्यापिका पुष्पा झुंजुर्डे, बालक मंदिर विभाग प्रमुख विभावरी रणदिवे, ज्येष्ठ शिक्षक मेहता सर, मिलिंद खोबरे, विकास शिल्ले यांच्या हस्ते पांडुरंगाचं पूजन करत दिंडी सोहळ्याला सुरुवात करण्यात आली. सम्राट चौक भागातील श्राविका प्राथमिक विभागात लहान मुलांनी वेगवेगळ्या वेशभूषेत येऊन वातावरण खूपच सुंदर केलं होतं. यावेळी शाळेत पांडुरंगाची आरती करण्यात आली. तसंच चौपाड येथील वैभव नर्सरी स्कूलच्या वतीनं आषाढी एकादशीनिमित्त श्री विठ्ठल रुक्मिणीच्या प्रतिमेचं पूजन स्कूलच्या संचालिका अनुराधा चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी लहान मुलांना पांडुरंग, रुक्मिणी तसंच विविध संतांच्या वेशभूषा तयार करण्यात आल्या होत्या. स्कूलमध्ये दिंडी काढून विठ्ठल नामाचा गजर करण्यात आला.